विराज संघ माझे मिस्टर स्वतः बोलले काल की पुढच्या आठवड्यामध्ये विराजचं तिकीट आहे, तर मी त्या तिकीट मी कॅन्सल नाही करू शकत आणि त्याचे मला एकही रुपया भेटणार नाही. नाही फ्लाईटचं तिकीट
अपने हाथ से मेकअप कर लेते हैं ना, इसीलिए मैं अपने हाथ से मेकअप
नाही ना, मन उतरून गेलेलं आहे. तो मला फोन करतो नाही का, मी अजिबात बोलत नाही. माझी इच्छा हा आहे लाडूचा मेकअप बॉक्स. लाडूच्या ब मी काहीच करणार नाही, मी तुझ्याकडे लक्ष पण देणार नाही. आणि फक्त
दोस्तों करने वाली हूँ। पहले देख।
हे ड्रायरचा आवाज ऐकला का? खूप बोलले, खूप प्रमाणाबाहेर मला बडबड केली की एवढे तू पैसे त्यांच्या मागे खर्च केले, सगळ्या गोष्टी खूप बोलले. तुम्हाला मी बोललो होते ना माझा शॅम्पू संपला आहे, मी ऑर्डर केला आहे. तर इकडे बघा नायका, आणि दाखवते तुम्हाला मी ओपन करून बघा. तर हे बघा लॉरियल प्रोफेशनल पॅरिस. मी बोलले ना तुम्हाला, मी ऑर्डर केला आहे, आत्ता आला आहे ऑर्डर. बघा सातशे नव्वद रुपयाचा आहे. मी कुठलंही काहीही खोटं सांगत नाही. तर इकडे मी आणला आहे सकाळी सकाळी भाजीपाला. हे बघा टोमॅटो, भेंडी, काकडी, आंबा, तिकडे टरबूज पण आणले बरं का. हे बघा रो रोज टरबूज आणते मी, जोपर्यंत आहे तोपर्यंत खायचं. आहे माझा स्वयंपाक. आणि हे ना काल मॉलमध्ये घेतले पप्पांनी हे बटाटे. मला म्हणतात की याचे ना असं भुजिया फ्राय बनव म्हणे, खूप छान लागतात. कोणते बसतीये खेळतीये. आणि इकडे बघा मी बसून हे बटाटे सोलतीये. अरे माझा हात दुखून आला बाई सोलता सोलता. हे बघा <laughs> किती छोटे. तर फायनली झाले आहे बघा. मी थोडेसेच बनवले आहे, फक्त पप्पांपुरतं बनवणार आहे मी, मला तर काही आवडत नाही. फार माझे बोटं दुखून आले. मॉलमधनं शेंगदाणे आणले होते, तर इकडे मी शेंगदाणे भाजून ठेवते आहे. आणि दुसरी गोष्ट, आज मी भरून भेंडी बनवणार आहे माझ्या पद्धतीची, तर नक्की बघा कशी बनते. हां, तर हे जास्त भाजून ठेवते आहे, म्हणजे कसं आहे ना, कच्चे जर ठेवले ना ते खराब होतात. मग मी भाजून सोलून फ्रीजमध्ये पॅक डब्यात ठेवत असते, मग जातात मला ते भरपूर दिवस. आणि कच्चे ठेवले ना असेच तर त्याला वास येतो. मग इकडं घेवडाची भाजी बनलेली माझी, आणि एकदम अशी सिंपल भाजी माझ्या मिस्टरांना आवडते ना. याच्यामध्ये फक्त कांदा, लसूण, जिरे वाटून टाकलं आहे, काहीच नाही बघा. तर चला आता तुम्हाला भेंडीची रेसिपी दाखवते मी आज माझी. मी भेंडी कट करते आणि इकडे हिची बडबड झाली आहे. क्या क्या हुआ?
मम्मी, मम्मा तुम अच्छे नहीं, तुम मुझे रात में मारे थे, हम दूसरी मम्मी लेके आएंगे।
क्या
हाँ तुम अच्छे नहीं, तुम्हारे रात मम्मा तुम अच्छी नहीं, तुम्हारे रात में मारे थे। मम्मा तुम अच्छी नहीं, तुम्हारे रात में मारे थे, हम दूसरी मम्मी लेके आएंगे।
दूसरी मम्मी ले आएंगे?
हाँ तुमने मुझे रात में मारा था, गंदी मम्मी।
गंदी मम्मी हो, मारा था रात में, तो दूसरी मम्मी लाओगी?
हाँ हाँ
ओ प फिर अब नहीं डांटूंगी बेटा, मुझे माफ़ कर दीजिए.
डांटूंगी नहीं करूँगी माफ, नहीं करूँगी,
ऐसा मत कीजिए बेटा, बेटा ऐसा मत कीजिए, दूसरी मम्मी मत लाइए, मुझे माफ़ कर दीजिए ना.
नहीं।
गलती बेटा, गलती नहीं कीजिए ऐसा.
गलती हुआ बोला ना, आओ ना.
पाया टूट गया क्या? पाया मैंने.
इधर भेंडी फ्राय करून घेते आता मी. हलकंसं मीठ टाकलं आहे मी. तर इकडे शेंगदाणे सगळे पाखरून वगैरे नंतर ना डब्यात भरते. थोडेसे गार झाले का डब्यात भरून ठेवते. आणि इकडं मी घेतलं आहे लसूण, जिरे, मिरच्या. इकडं भेंडी फ्राय होती आहे आणि एकदम थोडंसं शेंगदाणे टाकणार आहे मी, बस एवढंच. मिरच्या आहे पण थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे मी, चव येते. आणि मीठ पण टाकणार आहे थोडंसं मीठ. वाटताना ना थोडंसं हे पण टाकायचं आहे, धनिया पत्ता, कोथिंबीर विसरले होते मी. इकडे मस्तपैकी मसाला भरला आहे भेंडीमध्ये, हे बघा. इकडे कांदा फ्राय करणं, इकडे टमाटे, थोडासा किचन किंग मसाला, मिरची पावडर आणि हळद पावडर टाकली. मसाला भरला, थोडासा मसाला उरला होता, त्यात टाकला आहे पाणी. इकडे बघा, लाडूला नाश्ता वगैरे खाऊ घातला आणि तिचा ड्रेस मी चेंज केला आहे. तर इकडे बघा, हा आहे लाडूचा मेकअप बॉक्स. लाडूच्या बड्डेला गिफ्ट आलेला होता, अजून पॅकच आहे. तिने बघितला आणि दे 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 मागच लागली मला, मम्मी दे ना दे ना दे ना फोडून. तर
मेरा है, मुझे मुझे फोन कर दो, ये बहुत अच्छी है, मुझे फोन कर दो ना प्लीज.
हां फोड कर दो ना प्लीज.
फिर फोड़ो मेरा सरप्राइज.
अच्छा ठीक आहे, नाही चलो लाडू आता मेकअप करणार आहे. हां तुम्ही पूर्ण बघा लाडूचा मेकअप, स्वतः मेकअप करणार आहे लाडू आता. चला मी आता लाडूला हे काढून देते. हां एक मिनट.
हाँ हाँ, मुझे देना और मैं खुद से मेकअप करूंगी.
हां
तुम रात में अपने हाथ से मेकअप कर लेते ना, इसीलिए मैं अपने हाथ से मेकअप करूंगी.
ओ मी माझ्या हाताने मेकअप करते ना माझा, तो इसीलिए लाडू अपने हाथ से अपना मेकअप करेगी.
हाँ दो.
हाँ तो ठीक है, तुम वही बैठो वही बैठो वही बैठिए, मैं आपको निकाल के देती हूँ, ठीक है.
ठीक है. ए ला ला ए ला बा ला बा ई पी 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 पे ए ले रा
इकडे बघा,
Thank you mama.
Welcome बेटा.
हेलो दोस्तों, मेरे पास मेकअप, मैं मेकअप करने वाली हूँ और तुम भी मेकअप करने वाले हो ना मेरे साथ. आ जा फिर मैं मेकअप करूँगी.
हम्म. अच्छा ठीक है, चला लाडो आता मेकअप करती है. हाँ
फेवरेट मेरा, ये मेरा फेवरेट है दोस्तों. ये दोस्तों मैं लिपस्टिक लगाने वाली हूँ.
क्या है? हाँ ते आर्टिफिशियल आहे बरं का, ते लिपस्टिक लागत नाही. हे सगळं आर्टिफिशियल आहे लहान मुलींचं मेकअप. हाँ
इसको निकालो ना, मैंने मदद करो.
ये क्या है?
ये एवलो एवलो, हाँ, और इसको भी निकालो प्लीज.
हाँ ॲब्रो सगळं पहिले काढलं.
चलो पहले ये करते हैं.
चलो ये रख दो.
हाँ
हां कीजिए, सगळं काढून ठेवलं. हां आता सगळं मेकअप करते बघा.
मम्मी मैंने मदद करो तो.
आओ देते मैं निकाल के दीजिए, ऊपर रखिए.
हाँ अब अब मैं दोस्तों करने वाली हूँ. पहले, पहले
ये क्या कर रही हो अभी?
ये काजल
अच्छा असंच करा बरं का तुम्ही पण मेकअप.
और पहले येलो
येल्लो पण लावायचं बघा डोळ्यांना.
पहले बड़ी पहले ये सब पहले मिक्स करना है.
मिक्स करून लावणार का? <laughs> वाव वाव, कितना सुंदर लग रहा है.
देखा मेरा येलो मज़ेदार है, बहुत बहुत मज़ेदार है.
हाँ ना, मज़ेदार है ना?
हाँ मज़ेदार है ये गेम.
अच्छा
हाँ हाँ दोस्तों
और अब ये हो गया, अब क्या करोगी?
लिपस्टिक
और लिपस्टिक.
लिपस्टिक तुम कहीं पे नहीं छोड़ कर जाना हो तो तुम जंगल में नहीं जाना है तो तुमको शेर खान पकड़ के लेके जाना.
पूर्ण मेकअप बघा लाडूचा, खूप छान मेकअप करणार आहे आता लाडू माझी. हे बघा आरशात बघून करते बघा, किती छान ग, किती छान, किती हुशार आहे ग माझी लाडू.
अब आप अंगूठी,
अब अंगूठी, आता अंगठ्या पण घालते बघा.
अब ये वाला बस, अब ब्लू वाला
अलग अलग उंगली में डालिए, अलग अलग.
अलग अलग.
हाँ हाँ ऐसे. हाँ आता काय करायचंय? अभी बाल बनाएगी.
अब ये वाला बाल.
ओ अच्छा ये वाला.
हाँ हाँ, अरे ये क्या है?
क्या है वो?
ये क्या है? समझ नहीं आ रहा क्या है.
समझ नहीं आ रहा है, मुझे भी नहीं आया समझ में. दिखाइए क्या है वो.
ये देखो.
और ये ना यहाँ पे ऐसे ब- लगाने का, यहाँ पे.
हाँ, ये भी.
यहाँ पे लगाने का रहता है ऐसे.
हाँ, और ये क्या है?
वो बाल में लगाना है.
बाल में?
हाँ, दिखा, मैं दिखा मैं, मैं दिख दिखाओ. लगाया? हे बघा, लावून लावलं बघा लाडूने बाल.
अलग है. हाँ.
ठीक आहे, छान लावलं. इकडून लाव ना, इकडून थांब.
क्या हुआ?
थांब, इकडून लाव असं.
हाँ, अभी हेयर ड्रायर.
हां, वाव, आता हेअर ड्रायर. <laughs> हेअर ड्रायरचा आवाज ऐकला का? <laughs> परफ्यूम है वो.
ये क्या है? परफ्यूम?
हाँ, वो कपड़े पे लगाते परफ्यूम. हाँ, वो परफ्यूम है. हाँ, तोंडाला नहीं लावायचं परफ्यूम. सेंट होता है ना, मुंह में नहीं लगाते, वो कपड़े पे लगाते हैं बेटा. अच्छा ठीक है, चलिए हो गया. अब सब मेकअप तो हो गया आपका.
हाँ, अब मैं इसमें देखती हूँ.
आप देख लीजिए मिरर में कैसे लग रही है लाडो.
वाह, देखो मैं अच्छी लग रही हूँ.
वाव, किती सुंदर दिसते ना. नक्की सर्वांनी कमेंट करा,
अब फिर से उतरती और फिर
सर्वांनी शेअर करा.
सर्वांनी फेर शेयर करना, फिर मैं तुमके मेरा मेकअप कर दूंगी लिपस्टिक. नहीं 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 दोस्तों, तुम लड़की थोड़ी ना, लड़का मैं तुम्हें मेकअप नहीं करूंगी.
आपका भी मेकअप कर देगी ना. नहीं, लड़की भी देखती है अपना वीडियो लाडो, छोटी छोटी लड़की भी देखती है अपना वीडियो, तुम उनका भी मेकअप कर दोगी ना?
नहीं. हाँ दोस्तों, आप लोग कमेंट करें, फिर मैं मेकअप करूंगी तुम्हारा.
हाँ,
फिर वीडियो को लाइक शेयर करना, फिर धपा धप करना.
क्या करना?
लाइक एंड शेयर सब्सक्राइब करना, फिर मैं आपका मेकअप करूंगी.
हाँ
हाँ, फिर तुम अच्छे लगोगे.
हाँ, इकडे झाली आहे लाडूची आंघोळ.
नमस्कार नमस्कार नमस्कार, कशा तुम्ही? जे मस्त.
चला मग
चलो बाय.
<laughs> लाडो रहो मम्मी के साथ बेटा.
नहीं.
अरे रात के आठ बज गए. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे संध्याकाळचे सात आणि आता जस्ट लाडो आणि तिचे पप्पा गेले आहे मार्केटला. एवढा आता अंधार आहे बाहेर पडलेला आणि मी ना नको जाऊ म्हटलं लाडोला घेऊन, तुम्ही तुमचे एकटे जा, पण तरी घेऊन गेले आहे. मी माझ्या मिस्टरांसंग ना जास्त लाडूला पाठवत नाही, कारण की त्यांचा स्वभाव काय आहे ना, असा विसरभोळा स्वभाव आहे त्यांचा, विसरतात ते. मग असं वाटतं की बाई काही भाजी घेत असले, काही घेत असले, त्यांना आंबे घ्यायचे होते एवढ्या रात्रीचे, त्यांना आंबे खायचे दोघांना पण. मग असं वाटतं की काही घेत असले, काही भाजी घेत असले आणि तिकडं ज्या मार्केटला गेले ना त्या मार्केटला गर्दी असती.
मी बऱ्याच वेळा मी त्यांना आत्ता म्हटलं की तुम्ही नका नेऊ, नका नेऊ, तुम्ही एकटेच जा, पण त्यांनी ऐकलं नाही आणि ती पोरगी पण ऐकायला तयार नाही, गेली त्यांच्या मागं. त्यांना तर सांगितलं आहे तिचा हात पकडा म्हणलं, एक वस्तू नाही आणली तरी चालेल म्हणलं, पण पोरीचा हात पकडा म्हणलं, मला तुमच्यावर अजिबात विश्वास नाही म्हणलं. तर म्हणे हां हां आम्ही काही एवढा वेडा आहे का म्हटलं, जा आता काय बोलणार, काही बोल बोलता पण येईना मला. आणि विराजचं काय झालं तर विराज येणार होता, काय झालं ॲक्च्युली ना, आणि विराजने कुठं कोणत्या साईटला ॲडमिशन घेतलं आहे तर विराजने ना एक दोन तीन कॉलेजमध्ये तिथेच गावाला नाव दिलं आहे. आणि विराजची म्हणजे विराज संघ माझे मिस्टर स्वतः बोलले काल की तुला काय करायचं आहे काय नाही, शेवटी त्याला काय करायचं आहे हे त्याच्यावर डिपेंड आहे ना. आपण म्हणू तू डिप्लोमाच कर, तू हेच कर, तू तेच कर, तर तसं करून उपयोग नाही आहे ना. मुलाला काय आवडतं माझ्या, तर तो मला म्हटला की मम्मी मला मी अकरावी बारावीच करणार आणि मी सायन्स घेणार, असं विराजचं म्हणणं आहे. तर आम्ही त्याला बोललो पण तुला ह्या सगळ्या गोष्टी झेपणार का, म्हणजे मिस्टर बरंच समजून सांगितलं की ह्या सगळ्या तुला गोष्टी होणार का, मग असं नाही की तू जोशमध्ये येऊन तुझा मित्र करतोय आणि म्हणून तू पण तेच कर, तसं नसतं. आपल्याला काय जमतंय ते त्यानुसार आपण चालायला पाहिजे. तर तो म्हणाला नाही मला सायन्स घ्यायचा आहे आणि मला अकरावी बारावी करायची आहे आणि बारावीच्या नंतर मग मी पुढं काय करायचं ते मी विचार करेन, असं विराज बोलला आहे. मग तो गेला होता कॉलेजला, त्यांनी दोन ठिकाणी नाव दिलं आहे. आज तो त्याच्या स्कूलला गेला होता, कारण की ना लिव मतलब सर्टिफिकेट वगैरे पाहिजे ना आपल्याला, टेन्थचं सर्टिफिकेट वगैरे, तर त्याची थोडी फी पण बाकी होती. मग आज ती सगळी फी कंप्लीट केली आहे. आणि दुसरी गोष्ट, पुढच्या आठवड्यामध्ये विराजचं तिकीट आहे. तर मी त्याला बोलले आहे विराजला की तू आज आता त्याच्याकडे किती चारच दिवस बाकी आहे विराजला इकडे यायला, तर मी त्याला बोलले की ह्या चार दिवसामध्ये तू म्हणजे एकदम ॲडमिशन ॲडमिशन कम म्हणजे कन्फर्म झालंच पाहिजे तुझं ॲडमिशन, कारण की तिकीट मी कॅन्सल नाही करू शकत आणि त्याचे मला एकही रुपया भेटणार नाही. नाही फ्लाईटचं तिकीट असतं ना ते कॅन्सल होतं पण पैसे भेटत नाही असे. तर आता बघूया, आता त्याच्या शाळेत ते डॉक्युमेंट्स पण त्याला द्यायला पाहिजे ना त्या शाळेतल्या लोकांनी. त्याला यायचं आहे, त्यांनी मॅडमला पण सांगितलं की मॅडम माझे डॉक्युमेंट्स तुम्ही मला तिथे फॉ फॉर्म भरला ना आज डॉक्युमेंट्ससाठी, तर टेनचे जेव्हा डॉक्युमेंट्स भेटतील तेव्हा ना त्याला ते दुसरीकडे ॲडमिशन भेटेल ना. तर ते म्हणले की वेळ लागेल, पण आता ते किती वेळ लावता किती नाही, फार टेन्शन झालेलं आहे हे. तर मग आणि कसं आहे ना, विराज म्हणे तू ॲडमिशन करूनच ये, म्हणजे कसं तुला आलं तर थोडासा महिनाभर तरी विराज राहील, सुट्ट्या आहे अजून महिनाभर, तो निदान महिनाभर राहील, खाईल पिईल, त्याच्या खाण्याचे खूप हाल होत आहे. गावाला फार माझ्या घरची कंडिशन फार थोडी खराब आहे. आत्ता माझी भाऊजाई पण सध्या बाहेर गावाला त्यांच्या बहिणीकडे गेलेली आहे. घरी फक्त आई आहे, वडील आई वडील आले बाई गं माझ्या तोंडामध्ये माझे.
नेहमी वडिलांबद्दल असं बोलायचे ना. व- आ- घरी आई आहे, अ, साहिल, विराज आहे आणि माझा भाऊ आहे घरी. आणि माझ्या भावाचं तर काय चाललं आहे, माझा भाऊ मस्त दारू पितोय. माझ्या भावाने पुन्हा दारू सुरू केली आहे आणि त्याच्या संगाने मी बोलत नाही आता माझ्या भावासंग. माझं ना मन आहे ना, मन उतरून गेलेलं आहे. तो मला फोन करतो नाही का, मी अजिबात बोलत नाही. माझी इच्छा नाही राहिलेली मी की एवढं सगळं केलं मी आणि तुम्ही शेवटी जे करायचं तेच तुम्ही केलेलं आहे. तर अ, काय बोलणार आहे ना, जाऊ दे, त्याचे त्याचं नशीब त्याच्या संग नाही का. आपण काहीच करू शकत नाही. किती करणार करून करून, हां. त्याला तुझं नशीब तुझ्या संग. आता आता मी काहीच करणार नाही, मी तुझ्याकडे लक्ष पण देणार नाही. आणि फक्त आता माझी मुलं तिथं आहे म्हणून कसं आहे, मला थोडंफार हे करावं लागतं, ॲडजस्ट करावं लागतं. नाहीतर मी ना अजिबात नाही. आता मला ना खूप बोलले मला माझ्या घरात, म्हणजे माझे मिस्टर मला खूप बोलले, खूप प्रमाणाबाहेर मला बडबड केली की एवढे तू पैसे त्यांच्या मागं खर्च केले, सगळ्या गोष्टी खूप बोलले मला. मला ह्यांच्यामुळं ना, माहेरच्यांमुळं मला प्रत्येक वेळी बोलणे खा खावं लागत मला. तर आता मी नाही लक्ष देणार माझ्या भावाकडं. त्याला जे करायचं ते त्यांनी करावा, त्याची लाईफ आहे, तो बघल आता. मी तर ठरवलेलं आहे आता भावाची जिम्मेदारी मी घेणार नाही. आणि तो माझा व्हिडिओ जरी बघत असेल ना तरी मला काही फरक पडत नाही. मी आहे ते स्पष्ट बोलते. मला फक्त ठीक आहे, आता बघूया विराजच्या ॲडमिशनचं काय होतं काय नाही. झालं कन्फर्मचं ॲडमिशन तर तो विराज येऊ शकेल इकडं. मला तर खूप टेन्शन झालेलं आहे आता या गोष्टीचं. आलं तर बरं होईल तेवढंच. मला पण बरेच दिवस झाले त्याला भेटले नाही ना. खूप अ, हे होतं की कधी येईल कधी येईन असं. मी तर रोज रोज नाही का असा आजचा दिवस गेला, आता विराजला चारच दिवस, आजचा दिवस दिवस गेला, आता विराजला नाही का असं रोज अ, हे करते मी. तर मग त्या दिवशी मॉलमध्ये गेले, सगळे पॅकेट वगैरे आणून ठेवले, जे विराजला काय काय आवडतं भरपूर सारं असं लपून ठेवले. लाडो किती खाऊन <laughs> लाडो काय करते, पॅकेट फोडती आणि सगळं नाश करते, खात तर नाही. मग मी भरपूर सारे विराजसाठी घेऊन आलेले आहे आणि वरती लपून ठेवले आहे. विराज आला का त्याला देईन. तो ना असे चिप्स वगैरे खूप खातो, त्याला आवड, जाऊ द्या खाऊ द्या इकडे आल्यावर, कारण की नंतर त्याला काही भेटत नाही. मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, ठीक आहे. अजून बघा ना लाडू नाही आलेले, मला ते टेन्शन झालं आहे. आता पहिले माझ्या मिस्टरांना फोन लावते. तर चला मग, बाय.